मित्रांनो, मी मोर्या सुतार फलटणकर. मित्रांनो, माऊलींची पालखी म्हणजे बरडगावची शान आहे. बघा आमच्या बरड गावात कसा पालखीचा माहोल झाला मित्रांनो. तर आपण अं, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विठ्ठल भक्तीसाठी वारकरी आलेले असतात, तर बोलूया आपण त्यांच्यासोबत. रामकृष्ण हरी. आपलं गाव कुठलं?
आम्ही परभणीहून आलो आळंदीकडे आणि आळंदीवरून परत जायचं आम्हाला पंढरपूरकडे.
अं, साधारण ह्या वारीसाठी किती वर्ष झाले येत आहे पांडुरंगाच्या?
आम्हाला सतरा अठरा वर्ष झालं पायवारी आम्ही करतो.
अं, डोक्यात कशी काय कल्पना आली बरं वारीत जाऊ?
कल्पना म्हणजे आमच्या आजोबा पंजोबा आम्हाला वळण ते लावलं आणि आम्ही येत राहिलो त्यांच्या माघारी.
हा
आम्ही येत होत, आता वारी करतो.
हा म्हणजे समजा वारी यायच्या आधी आतुरता मनाला लागलेली असते का?
हा, आतुरता म्हणजे काय, दोन तीन महिन्यापासून अगोदरच आ- आम्हाला इच्छा अशी होती की एकदम देवाकडे जावं, कधी कधी भेट होईल आमची आणि देवाची, असं वाटतंय आम्हाला.
आता एकूण किती माणसं आलेत म्हणजे तुमच्या गावातील वारकरी?
आमच्याकडे पन्नास एक लोक आहेत आमच्याकडं.
पन्नास एक का?
हा, दोन दोन तीन गाड्या आहेत आमच्याकडं आणि खूप आनंदाने चालतात, खूप छान चालतात आमच्याकडे. पाऊस असो, ऊन असो, काही तसं असं घरची पण आठवण येत नाही आम्हाला देवाच्या पुढं.
हा. दिवसाचं काय असं किती किलोमीटर चालणं होतं बरं पायी?
वीस तीस पस्तीस असं चालतो आम्ही.
आता समजा ही वारी म्हणून वारकरी एवढं चालतात, पण इरी वारी एवढं चालू वाटणार नाही का हो?
हा. नाही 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 नाही, खूपच नाही चालावं नाही वाटत.
कसं काय बरं?
इकडे कसं देवाचा खूपच आनंदच आनंद घ्यावा वाटतं इकडं. इकडे आल्याच्या नंतर दुसरा दिवस पण आनंदाचा निघते, परत दुसरा दिवस आनंदाचा निघते आणि चलतच राहतो आम्ही आनंदाच्या भरामध्ये. घरची पण आठवण येत नाही आम्हाला.
मनाला असं वाटतं का कधीतरी की ही जी माऊलींची वारी, ही वारी संपूच नाही असं मनाला वाटतं का?
हो. हो, वाटतंय ना, संपूच नाही असं पूर्ण आणखीन दिवसभर रातभर राहावं आणि हो, वर्षभर का आहे ना असं चलतच राहावं आम्हाला असं वाटतंय.
हा.
आनंदच आनंद, खूपच आनंद वाटतंय आम्हाला ह्या आनंद देवामध्ये.
हा. बाबा ह्या काकांसोबत बोलू मित्रांनो, अं, विनेकरी आहेत.
बोला.
अं, रामकृष्ण हरी काका, आपलं गाव कुठलं?
रामकृष्ण. परभणी.
बरोबर. नाव काय आपलं?
राजा रामदेव.
अं, साधारण किती वर्ष झाले आपण माऊलींच्या पालखी सोहळ्यात येत आहे?
दहा पंधरा वर्ष झाले असतील.
दहा पंधरा वर्ष. मग दहा पंधरा वर्षातला असा कुठला अनुभव आलाय का, म्हणजे वारीला एवढ्या वर्ष येत आहे काय असं एखादी इच्छा देवाला काय मागितली ती भेटली असं काय प्रसंग आयुष्यात?
मनाची इच्छा मनाची इच्छा पूर्ण केली.
छोटासा काहीतरी प्रसंग सांगा. हा म्हणजे असं म्हणजे
देवापासून कोणता आनंद भेटला?
हा.
हा
घर झालं तुमचं, हे झालं.
हो.
हा सांगा की काय.
माऊलीला मागितलं तेवढं आपल्या मनाची इच्छा झाली.
बरोबर आहे.
शेती भेटली, घर बांधलं, फलाट घेतले,
हा आणि परमेश्वरावर जर मनापासून श्रद्धा असेल तर त्याला मागायची काय गरज पडत नाही, न मागता तो सगळं काय देतो.
त्या हो हो मला हा
आता तुम्ही सगळेजण निस्वार्थ मनापासून भक्ती करताय देवाची, म्हणल्यावर तुमच्या सगळ्याला जी पाहिजे ती परमेश्वर तुम्हाला देणारच.
पण इच्छा पाहिजे पूर्ण आपली तशी.
बरोबर आहे की?
आता हे मी घेतो, कोणाकडे देत नाही.
हा
पुन्हा बाहेर जर गेलं त्याला अडकून ठेवायचं.
हा.
पाणी पाय धुतल्याशी ते घ्यायचं नाही सोबत.
आता हे समजा वारीच झालं की नंतर तुम्ही व्यवसाय वगैरे काय करता?
शेती
शेती करता का? आता शेतीचं नियोजन कसं आहे काय?
शेतीमध्ये काय सोयाबीन, कापूस.
पेरून बिरून आले ना ते ना, पाऊस पडला त्यांचं पेरलं आणि निघाले इकडं.
हो
हा, इकडे पाऊस लय पडला का कमी?
नाही, पाऊस आम्ही आल्याच्या नंतर पडला, आम्ही पेरणी केली नाही,
हा,
घरच्यांना सोडून दिलं ते.
पेरणी सोडून देऊन आलो आम्ही.
आता वारीला आलाय, घरच्यांची काय आठवण आहे
नाही नाही, अजिबात फोन सुद्धा नाही लावला.
तुम्हाला मावशी?
हे माझा मोठा मोबाईल माझा त्याचाच येते मला, पण मी लावत नाही.
हा,
काय पाय दुखायलेत का म्हण, काय दुकान,
बरोबर आहे.
पण पाय असा सोडू देत नाही.
अहो इरी वारी चालायचं म्हणलं की माणसाचं पाय दुखते, पण आज एवढी सगळी वारकरी
हो
कोणत्या याचे हे कोणत्या याचे मीडिया
संप्रदायातली माणसं जातात. आपला युट्यूब चॅनेल आहे गावाकडचं आयुष्य म्हणून. आणि
म्हणजे आता ज्या किती वाजताच्या बातम्या टाकू नका.
आता ही आज नाही टाकणार, आज गावात रेंज नसते.
हो
आता हे उद्याच्याला टाकणार आपण युट्यूब वरती. आपण काय करतो, हा दरवर्षी आपण
युट्यूब वर टाकता का?
परभणी जिल्हा आहे आमचा, परभणी जिल्हा.
मुलाखत घेत असतो. हा, मग त्याच्यामुळे म्हणलं की आता आमच्या गावात एवढा चांगला सोहळा चाललाय माऊलींचा, तर त्या निमित्ताने तरी चार माणसांची ओळख होती आपल्या. आपल्याकडे साधन आहे सोशल मीडियाचं.
बोलायचं.
बोला, रामकृष्ण हरी.
काय ना, मी परभणीचा आहे. मी महाराष्ट्र ग्रामीण बँकेत एकेचाळीस वर्ष सर्व्हिस केली.
हा
माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा आलो ना. आता रिटायर झाल्याच्या नंतर मी या सोहळ्याला दोन तीन वर्षापासून येत आहे. आणि विशेष म्हणजे यावर्षी आम्ही परमेश्वराला आम्हाला नातू मागितला. मला दोन मुलं एक मुलगी आहे.
हा
दोन्ही मुलाला तीन तीन मुली आहेत. तर हे आमचे विनेकरी मामा आहेत, तर हे चांगले माणसं आहेत.
हा
तर हे आमच्या घरी आले आणि म्हणले, मामा तुम्हाला यावर्षी मुलगाच होईल, नातू होईल म्हणले, तुम्ही भक्ती ठेवा पांडुरंगावर.
हा.
आणि हे गेल्याच्या नंतर दोन महिन्यानं आमची सूनबाई गरोदर आहे आणि आमची पूर्ण विश्वास आहे पांडुरंगावर की आम्हाला नातू होईल. आणि नातू झाला तुम्ही पांडुरंगाला परत पाहिल, माझ्या सुनेला घेऊन येईल.
दोन दोन.
मित्रांनो, मी पण एक युट्यूबर म्हणून आणि माझ्यात माणुसकी आहे म्हणून मी पण पांडुरंगाकडे एक प्रार्थना करेल की काकांच्या मनातली इच्छा देवा नक्की पूर्ण कर. काका तुम्हाला कधीच विसरणार नाही. जय शंकर.
जय श्री.